SANGLI शहर पोलीस ठाणे आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारास SANGLI जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले. मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांनी आज हद्दपारीचे आदेश दिले. अक्षय जयवंत निकम, वय वर्ष 25, राहणार 100 फुटी रोड, SANGLI असे हद्दपार केलेल्या संशयिताचं नाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदरची कारवाई केल्याचं पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित अक्षय निकम हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात SANGLI शहर आणि विश्रामबाग पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अशातच संशयित निकम याच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होऊन नेहमी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्यावर पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांकडे हद्दपारीचा प्रस्ताव देण्यात आला होता. या प्रस्तावाची सुनावणी आणि चौकशी होऊन आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी अक्षय निकम याला SANGLI जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.